आणि मी एवढी मेहनत करत आहे, एवढं सगळं करत आहे, तरी हिला अजून यश का नाही मिळत आहे, असं सगळ्यांचं व्हायचं. माझी पण तिसरी स्टेप पण सुद्धा इतकं हार्डवर्क केल्यानंतर, इतकं कष्ट केल्यानंतर पण माझं जे काही मेहनत आहे ती यूट्यूबने सुद्धा ओळखली असेल आणि एका दिवसात माझं चॅनल जे आहे ते monotize. नमस्कार माझ्या गोड मैत्रिणींनो, कशा आहात आपण सगळ्याजणी? I hope की आपण सगळ्याजणी स्वस्थ मस्त आणि आनंदी असालच. तर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मी आणि माझं कुटुंब आज आम्ही सगळे खूप आनंदी आहोत. तर तुम्ही सगळ्यात आधी स्वतःचं तोंड जे आहे ते गोड करून घ्या, कारण की पुढे मी तुम्हाला एक आनंदाची छान अशी बातमी सांगणार आहे, ज्याची वाट तुम्ही सगळेजणंसुद्धा बघ बघत होतात. खूप दिवसापासून मला कमेंट्ससुद्धा यायचे या रिलेटेड आणि माझी दोन्ही कुटुंबसुद्धा या दिवसाची खूप आतुरतेने वाट बघत होतं आणि Finaly ती आनंदाची बातमी आम्हा सगळ्यांना भेटलेली आहे. तर आमच्या दादांनी आईंनी छान असे पेढे आणले होते, तर देवांना आधी नैवेद्य दाखवला, त्यानंतर तुळशीची पूजा केली आणि आमच्या घराजवळच एक साईबाबांचं मंदिर आहे, तर आईंनी साईबाबांना सांगितलं होतं की लवकर आमच्या घरामध्ये सुद्धा ती आनंदाची बातमी येऊ द्या, तुम्हाला पेढ्यांचा नैवेद्य आम्ही दाखवू. तर आईंनी सांगितल्याप्रमाणे मी, माझे मिस्टर आणि बाळ आम्ही तिघंही मंदिरामध्ये आलो होतो साईबाबांच्या दर्शनासाठी आणि खरंच खूप छान दिवस आहे आजचा. तर बऱ्याच जणांना कळलं असेलच की ती आनंदाची बातमी काय आहे. तर व्हिडिओ जो आहे तो पुढे कंटिन्यू नक्की बघा. मी डिटेलमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सांगितलेल्या आहेत, जेणेकरून आपल्या ज्या काही नवीन यूट्यूबर्स ताई आहेत त्यांना नक्कीच एक मोटिवेशन मिळेल आणि त्यांनासुद्धा पुढे जाण्यासाठी एक मदत होईल. तर चला आता व्हिडिओ आपण कंटिन्यू करूया. नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, कशा आहात आपण सगळ्याजणी? I hope की आपण सगळ्याजणी स्वस्थ मस्त आणि आनंदी असालच. तर मी सुद्धा खूप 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 आनंदी आहे. तुम्हा सगळ्यांनाच थंबनेल आणि टायटलवरनं कळलंच असेल आणि बऱ्याच जणांना कालच कळलं असेल, कारण की काल मी एक कम्युनिटी पोस्ट टाकली होती आणि बऱ्याच जणांना मी गेस्ट करायला लावलं होतं की नक्की पोल करून सांगा की कुठची आनंदाची बातमी असेल. तर नव्याण्णव टक्के लोकांनी YouTube चॅनल monotize झालं आहे तुझं, याच्यावरतीच क्लिक केलं होतं या ऑप्शनवरती. तर सगळ्यात आधी मला तुम्हा सगळ्यांचे खूप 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 मनापासून आभार मानायचे आहेत, कारण की तुमच्यामुळेच हे सगळं शक्य झालेलं आहे. आणि खरंच तुम्ही इतकी मोठी फॅमिली आता मला जोडली जात आहात, त्याबद्दल मी तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार मानते. इतके छान छान कमेंट्स तुम्ही करत आहात, इतकं प्रेम देत आहात, आशीर्वाद देत आहात, तर त्यासाठी सुद्धा मी तुमचे मनापासून आभार मानते. तर हो, येस, तर Finaly ती गुड न्यूज जी आहे ती मी स्वतः तुम्हाला आता सांगते. तर Finaly खूप महिन्यानंतर, खूप परिश्रमानंतर, कष्टानंतर, खूप आतुरतेने वाट बघितल्यानंतर आपलं जे youtube चॅनल आहे ते Finaly monotize झालेलं आहे. <laughs> तर सगळ्यात आधी तर तुमचे आभार मानलेले आहेतच, त्याचबरोबर माझी दोन्ही कुटुंब, माझे सासरचे सगळे मंडळी, माझे माहेरचे सगळे मंडळी, त्याचबरोबर माझे मिस्टर, तर यांचेसुद्धा मी मनापासून आभार मानेलच. तर डिटेल्समध्ये मी तुम्हाला नंतर सांगेलच माझी youtube journey कुठून कशी सुरू झालेली हो- आहे आणि कुठ इथे येऊन कशीपर्यंत थांबलेली आहे ते मी सगळं तुम्हाला सांगेल एका नवीन व्हिडिओमध्ये. पण आजचा जो दिवस आहे तो माझ्यासाठी खरंच खूप खास आणि स्पेशल आहे. आणि ह्या खास दिवसानिमित्त अजून दोन व्यक्तींचे मी इथे आभार मानू इच्छिते. ते म्हणजेच आपली सोनाली दीदी, प्रांजल शिंदे ज्यांचं चॅनलचं नाव आहे, आणि त्याचबरोबर सुनेत्रा ताई. तर ह्या दोघींनीसुद्धा मला खूप खूप म्हणजे खूप सपोर्ट केला माझ्या या youtube जर्नीमध्ये आत्तापर्यंतच्या. तर म्हणजे म्हणतात ना, आपल्याला ज्या ज्या व्यक्तींनी आपल्या कठीण काळामध्ये आपल्याला मदत केलेली आहे, आपला आधारस्तंभ बनलेले आहेत किंवा आपला आत्मविश्वास वाढवलेला वाढवलेला आहे, त्या व्यक्तींना आपण कधीच विसरायचं नाही अशी शिकवण मला माझ्या आईने दिलेली आहे. त्यामुळे कोणीही मला आयुष्यामध्ये थोडी जरी मदत केली ना किंवा थोडी जरी प्रेमाचे दोन शब्द माझ्यासाठी कोणी बोलले ना, तर त्या व्यक्तीला मी कधीच विसरत नाही. तर thank you so much Sonali ताई आणि सुनेत्रा ताई, तुम्हा दोघींचे मी मनापासून आभार मानते. तर आता मी सांगते की माझं चॅनल monotize <laughs> कसं झालं, ती प्रोसेस काय होती. तर मी थोडक्यात तुम्हाला सांगते, जेणेकरून जे आपले नवीन यूट्यूबर्स आहेत त्यांनासुद्धा मदत होईल. जे की आपल्या नवीन ताई आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ एक मोटिवेशनल व्हिडिओसुद्धा असू शकतो आणि तुम्हालासुद्धा खूप मदत होईल यातनं. तर सगळ्यात आधी मी सांगू इच्छिते की तुम्ही जर यूट्यूबवरती आहात तर तुम्हाला प्रत्येकाला माहिती आहे की यूट्यूबमधनं जर आपल्याला अर्निंग करायचं असेल, आपले चॅनल monotize करून घ्यायचं असेल, तर आपले जे काही दोन क्रायटेरिया आहेत ते आधी कंप्लीट झाले पाहिजेत. तर पहिला क्रायटेरिया म्हणजेच आपले एक हजार एक हजार सबस्क्रायबर्स जे आहेत ते पूर्ण झाले पाहिजेत आणि दुसरा क्रायटेरिया म्हणजेच आपला चार हजार तासांचा जो काही वॉच टाईम आहे तो कंप्लीट झाला पाहिजे. तर माझे एक हजार सबस्क्रायबर जे आहेत ते एका महिन्यातच पूर्ण झाले होते. गेल्या वर्षी एक मेला मी माझं चॅनल स्टार्ट केलं होतं, नवीन चॅनल, आणि त्यानंतर एका महिन्यातच माझे सबस्क्रायबर्स जे आहे ते झाले होते, कारण की माझा गरिबाची आई पार्ट वन हा जो व्हिडिओ आहे तो दोन मिलियनपर्यंत पोहोचला होता. पहिल्या महिन्यामध्ये तो एका महिन्यातच एक मिलियनपर्यंत पोहोचला होता आणि त्या व्हिडिओमुळेच मला पाच ते सहा हजार सबस्क्रायबर्स भेटले होते. आणि तो जो पहिला क्रायटेरिया आहे तो मी एका महिन्यातच अचीव केला होता. आता येऊया दुसरा क्रायटेरिया, जो की सगळ्याच यूट्यूबरला खूप म्हणजे मोठा वाटतो, खूप हेडिक आहे आणि जो की मलासुद्धा खूप मोठा क्रायटेरिया वाटायचा, कारण की बऱ्याच लोकांना माहिती असेल की माझं हे न दुसरं यूट्यूब चॅनल आहे. माझं अजून एक यूट्यूब चॅनल आहे. आता त्याबद्दल मी तुम्हाला एक वेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगेल, जेव्हा मी माझी यूट्यूब जर्नी तुमच्यासोबत शेअर करेल तेव्हा. तर हे जे दुसरा जो क्रायटेरिया आहे तो खूप महत्त्वाचा टप्पा असतो प्र प्रत्येक यूट्यूबरसाठी, कारण की चार हजार तासांचा वॉच टाईम कंप्लीट करणं हा जो आकडा आहे हा खूप मोठा वाटतो. पण जर आपला एखादा मोठा लाँग व्हिडिओ जर म्हणतात ना व्हायरल गेला, म्हणजे एका म्हणजे तीन चार दिवसात जर त्याला एक लाख दीड लाख असे जरी व्ह्यूज आले ना, तर दोन दिवसातसुद्धा आपला हा चार हजार तासांचा वॉच टाईम कंप्लीट होऊ शकतो. पण माझं तसं काही झालं नाही. माझा अगदीच मोठे मोठे व्हिडिओ जे आहेत ते माझे अगदी पन्नास हजार साठ हजार अशी काही फटकन व्हायरल नाही गेले. खूप मेहनत घ्यावी लागली मला, खूप व्हिडिओज बनवावे लागले मला. आणि तेव्हा कुठे माझा एक मोठा व्हिडिओ व्हायरल गेला, तो म्हणजेच गरिबातील आमचं बंगल्यासारखं दिसणारं घर. तर जी की आमच्या घराची होम टूर मी दिली होती, दसऱ्यामध्येच शूट केलं होतं आणि दसऱ्याच्या दिवशीच मग मी तो व्हिडिओ अपलोड केला होता. पण व्हिडिओ अपलोड केल्यानंतर एका महिन्यानंतर तो व्हिडिओ माझा व्हायरल गेला होता. आणि खरंच त्यानंतर खूप मी एक्सायटेड होती की आता माझे चार हजार तास आहेत ते पटकन कंप्लीट होतील, पण तसं नाही झालं. पण त्या व्हिडिओमुळे माझे एक हजार तास जे आहेत ते कंप्लीट झाले होते, म्हणजे एका व्हिडिओमुळे पंधरा दिवसातच. तर खूप छान वाटलं होतं. त्यानंतर एक उत्साह आला होता, आत्मविश्वास वाढला होता की हळूहळू का होईना आपण व्हिडिओ टाकत राहूया, आपले चार हजार तास जे आहेत ते एक वर्षाच्या आत कंप्लीट होतीलच. तर जसं की मी सांगितलं, एक मेला मी माझं चॅनल ओपन केलं होतं गेल्या वर्षी आणि ह्या एक तारखेला एक वर्ष त्याला पूर्ण झालेले आहेत. पण तरीसुद्धा एक वर्ष झाल्यानंतरसुद्धा मी व्हिडिओ कंटिन्यू टाकत राहिली टाकत राहिली. मी कुठेही म्हणजे मागे नाही हटली. मला माझ्या घरचेसुद्धा मोटिवेट करत राहायचे की नाही, तू व्हिडिओ टाकत राहा, जरी तुझा एक वर्षाचा जो टाईम आहे तो संपलेला आहे तरीसुद्धा तू व्हिडिओ टाकत राहा, कारण की तुझे जे जे तू नवीन व्हिडिओज टाकतील ना ते सुद्धा यूट्यूब त्याचा तास जो आहे तो काउंट केला जातो. त्यामुळे मी न हारता न थकता व्हिडिओ टाकत राहिली टाकत राहिली आणि फायनली ह्या शनिवारी पंचवीस मेला माझे चार हजार तास जे आहेत ते कंप्लीट झाले होते. तर त्याचबरोबर तुम्हाला माहिती आहे, मी रिसेंटली सोनाली ताईवरती एक व्हिडिओ टाकला होता, तर त्याला तुम्हा सगळ्या ताईंनी भरभरून प्रेम दिलं, आशीर्वाद दिलं आणि त्याने सुद्धा माझा बराचसा वॉच टाईम जो आहे तो वाढला होता. आणि त्याचबरोबर जादुई पाण्याचा जो काही मी व्हिडिओ टाकला होता, शॉर्ट व्हिडिओ, तर त्यालासुद्धा मिलियन्सपर्यंत व्ह्यूज आले होते आणि तो व्हिडिओ बघून मोठा व्हिडिओ बघण्यासाठी सुद्धा बऱ्याच ताई आल्या होत्या. तर त्या जादुई पाण्याचा जो काही व्हिडिओ होता, लाँग व्हिडिओ, तो सुद्धा बऱ्याच ताईंनी बघितला होता. तर त्याने सुद्धा माझा वॉच टाईम कंप्लीट झाला होता. म्हणजे फक्त एकाच व्हिडिओने माझा वॉच टाईम कंप्लीट झाला असं नाही आहे. त्यासाठी सोनाली ताईंचा व्हिडिओ, जादुई पाण्याचा व्हिडिओ आणि आमच्या घराची जी काही होम टूर आहे तो व्हिडिओ, असे दोन तीन व्हिडिओने माझा वॉच टाईम जो आहे तो कंप्लीट झाला होता. आणि Finaly शनिवारी जो आहे तो आपला जो वाय टी स्टुडिओ आहे त्याच्यामध्ये दिसतं की तुमचा आता पूर्ण जो आहे क्रायटेरिया तो पूर्ण झालेला आहे, तुम्ही आता अप्लाय करू शकता. तर Finaly साडेबारा वाजता पंचवीस मेला मी अप्लाय केलं, माझ्या मिस्टरांनी फोनच्या मार्फतच केलं आणि शनिवार होता तर एक्सायटमेंटमध्ये आम्ही ते अप्लाय केलं. आणि दोन पहिली स्टेप तर पटकन क्लिअर होते आपल्याकडनं, सेकंड स्टेपला थोडासा वेळ लागतो, म्हणजे ॲडसन्स अकाउंट वगैरे आहे ते अप्रूव्ह व्हायलासुद्धा कधी कधी एक एक दिवस लागतो, कधी कधी दोन दिवस लागतात. पण लकीली तीन तासातच माझं ते पण अप्रूव्ह झालं. आणि आपली सगळ्यात शेवटची स्टेप जी असते ती म्हणजेच आपल्या चॅनल रिव्ह्यू. यूट्यूबकडे जेव्हा आपण अप्लाय करतो तेव्हा ह्या दोन स्टेप तर आपल्या क्लिअर होतात एक दोन दिवसात, पण शेवटची जी स्टेप आहे ती खूप हार्ड असते असं म्हणतात की यूट्यूब जे आहे ते आपले सगळे व्हिडिओ आधी चेक करतो, बघतो आपल्या व्हिडिओमध्ये कुठे आपण कम्युनिटी गाईडलाईन्सचं उल्लंघन तर नाही केलेलं ना, तर ह्या सगळ्या गोष्टी चेक केल्या जातात आणि त्यानंतर यूट्यूबकडनं आपल्याला अप्रुव्हल दिलं जातं. खूप वाट बघत होती, पण रविवार आला होता आणि मला असं वाटलं की आता रविवार आहे, माहिती नाही आज तर मेल येणार नाही, उद्या पण येईल की नाही माहिती नाही. तर शनिवारचा तर दिवस झा गेला, दुसऱ्या दिवशी रविवार होता, तर मी तर होप्सच सोडली होती की रविवारी मला मेल येणारच नाही, आला तर मंडेला किंवा ट्यूजडेला येईल असं मी गृहीत धरून होते. पण मनामध्ये कुठेतरी असं होतं की नाही, रविवारीसुद्धा तुला मेल नक्कीच येऊ शकतो. त्यामुळे मी सतत चेक करत होती <laughs> आणि मिस्टरसुद्धा म्हणत होते की एवढी तू म्हणजे नर्वस नको होऊ, तुला येईल मेल. आईसुद्धा आमच्या बोलत होत्या की एवढे टेन्शन नको घेऊ, तू येईल तुला मेल. पण एवढी जी मेहनत केली होती ना त्याचं कुठेतरी चीज व्हायला पाहिजे असं मला वाटत होतं, कारण की माझ्या दोन्ही फॅमिलीने खूप होप्स ठेवले होते आणि मी एवढी मेहनत करत आहे, एवढं सगळं करत आहे, तरी हिला अजून यश का नाही मिळत आहे असं सगळ्यांचं व्हायचं. पण Finaly रविवारी मला मेल आला. हे नॅचरल आहे, नैसर्गिक आहे <laughs> इमोशनल होणं. तर रविवारी बरोबर साडेतीन वाजता मला मेल आला आणि इतकी खुश झाली ना मी की माझी तिसरी स्टेप पण सुद्धा इतकं हार्डवर्क केल्यानंतर, इतकं कष्ट केल्यानंतर तिसरी स्टेपसुद्धा यूट्यूबने कंप्लीट करून दिली. आणि ज्या गोष्टीची मी इतकी वर्षापासून, महिन्यापासून आतुरतेने वाट बघत होती ती गोष्ट यूट्यूबने अगदी एका दिवसामध्ये मला मिळवून दिली, अप्रूव्ह करून दिली. तर याचाच मला खूप आनंद होत होता की काही लोकांचे मी बघितलेलं आहे की यूट्यूब चॅनल पा रिव्ह्यूला गेल्यानंतर काही लोकांना पंधरा दिवस लागतात, महिना लागतो, काही लोकांचं होतच नाही, रिजेक्टसुद्धा होतं. पण माझं जे काही मेहनत आहे ती यूट्यूबने सुद्धा ओळखली असेल आणि एका दिवसात माझं चॅनल जे आहे ते monotize झालं होतं. एका दिवसात माझं चॅनल जे आहे ते यूट्यूबने monotize केलं होतं. म्हणजे आपली जी मेहनत आहे, आपली इमानदारी, कष्ट जे आहे ते यूट्यूबने सुद्धा कदाचित ओळखले असतील. आणि ज्या दिवशी अप्लाय केलं त्या दिवशी तर दोन स्टेप कंप्लीट झाला लगेच आणि दुसऱ्या दिवशीच लगेच मला मेलसुद्धा आला. इतकी हॅपी होती ना, माझं कुटुंबसुद्धा खूप खुश झाले होते. आमचे दादा, आई, प्रशिक, माझं बाळसुद्धा इतकं आनंदाने उड्या मारत होतं. त्याला काहीच कळत नाही यातलं, पण आई इतकी खुश आहे, घरातले इतकी खुश आहे, तो आमच्या आनंदामध्ये आनंद तो सेलिब्रेट करत होता. तर आईने दादांना लगेच पेढे आणायला सांगितले, नारळ आणला, दादाने सुद्धा पेढे नारळ सगळं काही आणलं. आणि आमच्या आईने साईबाबाचं मंदिर आहे आमच्या घराजवळच, तर साईबाबांना सांगितलं होतं की आमच्या मुलीचं चॅनल लवकर monotize होऊ द्या, मी तुम्हाला पेढ्यांचा जो काही प्रसाद आहे तो दाखवेल. तर आई म्हणाले की संध्याकाळी जा, आधी तिकडे प्रसाद वगैरे दाखवून ये. तर ती क्लिप मी तुम्हाला दाखवलीच सुरुवातीला. तर असं छान आम्ही सगळ्यांनी तोंड गोड करून घेतलं एकमेकांचं आणि खूप छान वाटलं. प्रत्येकजण आमच्या घरामध्ये आनंदी होता आणि आताही सगळे आनंदीच आहेत. आणि माझ्या माहेरीसुद्धा जेव्हा ही गोष्ट कळाली तेव्हा माझ्या घरचेसुद्धा खूप खुश झाले. माझे आई, बाबा, बहिणी, भाऊ, तर त्यांनासुद्धा खूप आनंद झाला, कारण की ते सुद्धा माझं स्ट्रगल बघत आहेत. एका होममेकरचं हेच स्वप्न असतं की आपण एवढे शिकलेले आहोत आणि आपण आपल्या घरासाठी, बाळासाठी आपलं करिअर जे आहे ते सोडलेलं आहे, पण या मार्गातनं का होईना आपण आपलं करिअर जे आहे ते कंटिन्यू चालू ठेवू शकतो, अर्न करू शकतो स्वतःसाठी, आपल्या बाळासाठी, फॅमिलीसाठी. त्यामुळे हे हे खूप मोठं स्वप्न होतं माझं. आता इथून पुढे मला खूप छान छान व्हिडिओज बनवायचे आहेत. आणि अजून एक दुसरं स्वप्न तुम्हाला माहितीच आहे प्रत्येक यूट्यूबरचं असं, ते म्हणजे एक लाखांचा टप्पा पार करून जे काही सिल्वर प्ले बटन आहे ते मिळवणं. तर तसं स्वप्न माझंही आहे. तर त्यासाठी खूप मेहनत करायची आहे अजून. आणि तुम्हा सगळ्यांना मी मनापासून आभार मानते की तुमच्या सगळ्यांच्या प्रेमाशिवाय, सपोर्ट शिवाय हे शक्यच नव्हतं. माझे दोन्ही कुटुंब, सोनालीताई, सुनेत्राताई, तुमचे सगळ्यांचे मी मनापासून पुन्हा एकदा आभार मानते. आणि तुम्हालासुद्धा अजून छान छान व्हिडिओज माझे पाहायला आवडतीलच नक्की, हो की नाही तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हो, त्याचबरोबर आता इथून पुढची काय काय प्रोसेस आहे, आता आपण अप्लाय तर केलेलं आहे, आपलं चॅनलसुद्धा monotize झालेलं आहे. इथून पुढची प्रोसेस जर तुम्हाला ऐकायची असेल, जाणून घ्यायची असेल, माझे अनुभव तुम्हाला ऐकायचे असतील किंवा माझी youtube journey तुम्हाला ऐकायची असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी नक्कीच माझ्या ताईंना मदत करेल.
आता मला जसं माझ माझ्या या जर्नीमध्ये दोन ताईंनी मदत केली, तसंच मी सुद्धा आता जसं जसं ग्रो करेल तसं तसं माझ्या इतर ताईंनासुद्धा मी मदत करेल आणि त्यांच्या सो त्यांनासुद्धा मी सोबत घेऊन पुढे नक्कीच जाईल. तर तर ज्यांनी ज्यांनी मला कालची पोस्ट बघून अगदी शुभेच्छा दिल्या, माझ्या यशामध्ये त्यांनी स्वतः आनंद मानून घेतला, तर त्यांचे मी मनापासून आभार मानते की तुम्ही वेळात वेळ काढून मला शुभेच्छा दिला, माझ्या आनंदामध्ये तुम्ही आनंदी झाला, तर तुमचे मनापासून मी आभार मानते. आणि ज्यांनी मला विश नाही केलं त्यांचेसुद्धा मी मनापासून आभार मानते. तर मैत्रिणींनो, आजचा हा मोटिवेशनल व्हिडिओ आणि ही मोठी गुड न्यूज मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर चला मी आजचा व्हिडिओ इथेच संपवते आणि पुन्हा एकदा भेटूया खूप छान अशा एनर्जेटिक व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा. भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. बाय.